भीती वाटणं साहजिक आहे, पण बॉडी लँग्वेज समोरचे लगेच ऑब्झर्व करतात आणि समोरचे रिॲक्ट काय करतात? हसतात. आणि हसले पाहिजेत, लक्षात घ्या. आतापर्यंत ज्यांच्यावरती हसले गेलेले त्यांनीच इतिहास घडवलेला आहे. त्यामुळे आपल्यावरती जर लोक पहिल्यांदा हसत असतील, चांगली गोष्ट आहे, आपली सुरुवात झालेली म्हणायचं. त्यांच्यावरती हसतात. आणि मी माझ्या सेमिनारमध्ये चॅलेंज देत असतो की पंधरा मिनिटामध्ये स्टेजवरती बोलायला शिकवणार. ही मुलं ज्यावेळेस इथे येतात ना माझ्यासमोर, हातपाय थरथर कापत असतात, पण जाताना हसत जातात, खेळत जातात आणि कॉन्फिडेंटली उतरतात. जसे आले होते तसे जात नाहीत, कॉन्फिडेंटली उतरतात. का? त्यांना मी सांगतो, थांबलाय ना आता तर नाव सांग, पूर्ण नाव सांग, तुझं शिक्षण सांग, तुझं अँबिशन सांग, तुझं गोल सांग. मी प्रश्न विचारतो, त्याचे ते उत्तर देतात आणि शेवट म्हणतो आता हे सगळं एक साथ सांग. समजते मी काय म्हणतो? एक साथ सांग आणि हँड मुवमेंट करत सांग, बोलत सांग, पॉईंट करत सांग, नजराला नजर भिडवून सांग. लक्षात घ्या, नजराला नजर त्याच वेळेस भिडते ज्यावेळेस माणूस कॉन्फिडंट असतो. ते लोक बोलतात, दहा ते पंधरा मिनिटामध्ये स्टेज डेअरिंग येऊन जातं. आणि मी त्यांना जाताना एवढंच सांगतो, ठिणगीची सुरुवात मी करून दिलेली आहे. जाता ही ठिणगी वाढवायची, त्याचं आगीमध्ये रूपांतर करायचं का विझवायची, तुमच्या हातामध्ये. इथून पुढे जे स्टेज मिळेल अजिबात सोडायचं नाही, डायरेक्ट स्टेजवरती उतरायचं आणि सुरुवात करायची.